मध्य रेल्वेचं बदलापूर स्थानक आपण पाहताय. आता जो बदलापूर जे रेल्वे स्थानक आहे, जे गजबजलेलं स्थानक म्हणून ओळखलं जातं मध्य रेल्वे स्थानका म्हणजे स्थानकामधील. आणि आज जे आपण हे बदलापूर रेल्वे स्थानक पाहताय ते पूर्णपणे एकदम सुकसुकाट दिसतोय. जे लोक जे प्रवासी बसलेले आहेत ते प्रवासी ज्याप्रमाणे बसले आहेत त्याप्रमाणे पाहायला गेलं तर ह्या रेल्वे स्थानकावरती उभं राहायला जागा नसते. सकाळच्या सुमारास सकाळचे 7:30 झालेले आहेत आणि पाहायला गेलं तर पूर्णपणे या रेल्वे स्थानकावरती आता सुकसुकाट दिसतोय. पाहायला गेलं तर या रेल्वे स्थानकावरती प्रचंड गर्दी असते, प्रचंड तुडुंब गर्दी भरलेली असते आणि अनेक आंदोलनं ह्या बदलापूर रेल्वे स्थानकावरती रेल्वे प्रवाशांचे झाले आहेत आणि तेही सकाळच्या सुमारास झालेले आहेत. 7-7:30च्या सुमारास हे आंदोलन झाले आहेत. कारण की जो पीक आवर असतो, जो त्यावेळेला चाकरमानी आपल्या मुंबईला कामावर निघालेले असतात. पाहायला गेलं तर आज ह्या बदलापूर रेल्वे स्थानकावर कुठेच गर्दी दिसत नाही आहे, काहीही गर्दी दिसत नाही. ज्या रेल्वे कर्जतवरून मुंबईच्या दिशेने जातात आहे, त्या खाली जातात आहे. कुठे पाहायला गेलं तर आज पहिल्यांदा नशिबाने इथल्या बदलापूर रेल्वे स्थानकातली प्रवाशांना बसून जायला भेटते पाहायला. आणि जो हा मेगा ब्लॉक चालू आहे, जो आज मेगा ब्लॉकचा दुसरा दिवस आहे, त्यामुळे कुठेतरी चाकरमान्यांना आज घरी बसणं पसंत केलेलं आहे पाहायला दिसतंय. आणि जे मेगा ब्लॉकचा हा दुसरा दिवस आहे त्यामुळे आज बदलापूरकर घरातनं बाहेर निघालेले दिसत नाही आहेत. कॅमेरामॅन संदीप सह अजित जाने, saam tv, Badlapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.